Ratnagiri जिल्ह्याला रेड अलर्ट दिल्यानंतर समुद्राला मोठं उधाण आलंय. सलग तीन दिवसांपासून किनारपट्टी भागात मुसळधार पाऊस सुरू आहे. जून महिन्यातील पौर्णिमेनंतर यंदा सर्वात मोठी भरती आली आहे. चार मीटर उंचीच्या लाटा उसळत असल्याने किनारपट्टी भागातील लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. मिऱ्या बंधाऱ्यावरून सद्यस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी राजन चव्हाण यांनी.
रत्नागिरी जिल्ह्याला रेड अलर्टचा इशारा दिलेला आहे आणि जून महिन्यातील पहिलाच उधाण हे समुद्राला आलेलं आहे. लाटांचं तांडव हे रत्नागिरीतील मिऱ्या समुद्र किनाऱ्यावर आपल्याला दिसून येत आहे. आपण जर पाहिलं तर सलग तीन दिवस हा कोकण किनारपट्टी परिसरामध्ये मुसळधार पाऊस थैमान घालत आहे. जून महिन्यातील पौर्णिमेनंतरची आज सर्वात मोठी भरती आहे. जवळपास चार मीटर उंचीच्या लाटा या किनारपट्टी भागामध्ये धडकत आहेत. किनारपट्टी भागातल्या लोकांना या लाटांमुळे सतर्कतेचा इशारा देखील प्रशासनाने दिलेला आहे. आपण सध्या मिरा समुद्र किनारी आहोत आणि लाटांचा अक्षरशः तांडव या ठिकाणी आपण पाहत आहोत आणि धूप प्रतिबंधक जो बंधारा आहे तो लाटा मानवी वस्तूच्या देखील जवळ या ठिकाणी जाण्याची देखील शक्यता या ठिकाणी दाट आहे. आपण जर पाहिलं दृश्यातून तर मोठमोठ्या लाटा या समुद्रामध्ये थैमान घालत आहेत आणि या लाटांमुळे आता रेड अलर्ट आहे आणि यामुळे आता सागरी किनारपट्टी लगतच्या नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा हा हवामान खात्याने दिलेला आहे. एकंदरीत पाहिलं तर रत्नागिरीमध्ये समुद्रात हा मोठ्या पद्धतीने उंची उंचच्या उंच लाटा या ठिकाणी धडकत असताना दिसून येत आहेत. राजन चव्हाण, pudhari news, Ratnagiri.